नमस्कार, मी रेखा लोले. मी गणपतीचा पाळणा गाणार आहे. पहिले नमन माझे ग पहिले नमन माझे गणपती बाप्पाला, दुसरे नमन माझे शारदा मातेला. तुम्ही दोघांनी यावे माझ्या साथीला, जो बाळा जो जो रे जो. तुम्ही दोघांनी यावे माझ्या साथीला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चमत्कार झाला, चौदा विद्या आणि चौसष्ट कला. दुसऱ्या दिवशी चमत्कार झाला, चौदा विद्या आणि चौसष्ट कला. घेऊन गणपती जन्माला आला, जो बाळा जो जो रे जो. घेऊन गणपती जन्माला आला, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी तिसरा रंग, रूप सावळ गोरस अंग. तिसऱ्या दिवशी तिसरा रंग, रूप सावळ गोरस अंग. घागऱ्या पायी घागऱ्या झळकी रंगी बेरंग, पायी घागऱ्या झळकी रंगी बेरंग. पाहुणे मंडळी झाल्या दंग, जो बाळा जो जो रे जो. पाहुणे मंडळी झाल्यात दंग, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, कासे पितांबर गळा नवरत्न हार. चौथ्या दिवशी केला शृंगार, कासे पितांबर गळा नवरत्न हार. केशर कस्तू केशर कस्तुरी भाळे शुंबर, जो बाळा जो जो रे जो. केशर गंध भाळी शोभे सुंदर, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, लिंबू नारळ गणेशाला फोडा. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, लिंबू नारळ गणेशाला फोडा. माझ्या गणेशाची दृष्ट ही काढा, जो बाळा जो जो रे जो. माझ्या गणेशाची दृष्ट ही काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नवल झाले, शारदेसहित गणपती मंदिरी आले. सहाव्या दिवशी नवल झाले, शारदेसहित गणपती मंदिरी आले. मूषक वाहन तयार केले, जो बाळा जो जो रे जो. मूषक वाहन तयार केले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवीचा थाट, खीर मोदक करा तीनशे साठ. सातव्या दिवशी सातवीचा थाट, खीर मोदक करा तीनशे साठ. गणेशाला गणेशाला बसायला चंदनाचा पाट, जो बाळा जो जो रे जो. गणेशाला बसायला चंदनाचा पाट, जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी आठवीचा थाट, देव मिळून आले तेहतीस कोट. आठव्या दिवशी आठवीचा थाट, देव मिळून आले छत्ती तेहतीस कोट. गणेश पूजेला पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. गणेश पूजेला पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा छंद, पार्वती मातेला झाला आनंद. नवव्या दिवशी नवतीचा छंद, पार्वती मातेला झाला आनंद. गणेश माधव म्हणा गोविंद, जो बाळा जो जो रे जो. गणेश माधव म्हणा गोविंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी चंदन ज्योती, लक्ष्मी पार्वती सरस्वती येती. दहाव्या दिवशी चंदन ज्योती, लक्ष्मी पार्वती सरस्वती येती. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नवल झाले, ब्रह्मा विष्णू महेश मंदिरी आले. अकराव्या दिवशी नवल झाले, ब्रह्मा विष्णू महेश मंदिरी आले. गणेश पूजाला स्थानही दिले, जो बाळा जो जो रे जो. गणेश मंदिराला स्थानही दिले, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारा घरच्या नारी, पाळणा बांधला बाळाच्या घरी. बाराव्या दिवशी बारा घरच्या नारी, पाळणा बांधला बाळाच्या घरी. नाव गणपती ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव मंड नाव गणपती ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी चरणी फुले वाहिली, आज गणेशाकडे मागणे काही. तेराव्या दिवशी चरणी पा फुले वाहिली, आज गणेशकडे मागणे काही. चुकले अक्षेल क्षमा करावी, जो बाळा जो जो रे जो. चुकले असेल तर क्षमा करावी, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी सोहळा केला, माणिक मोती पाळणा पाहिला. चौदाव्या दिवशी सोहळा केला, माणिक मोती पाळणा पाहिला. रेखा पाळा रेखाने पाळणाचा बाळा पा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. रेखाने बाळाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. रेखाने बाळाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.